श्री संत गजानन महाराज की जय. आज चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. श्री संत गजानन महाराज स्तोत्र. सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान लाभो. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. जय गजानन, जय गजानन. गण गण गणात बोते.
माघमासी सप्तमीस वद्यपक्षी शेगावात तुम्ही प्रगटला पुण्यपुरुष पंथाची या माझारी. उष्ट्या पत्रावळी शोधन तुम्ही केल्या म्हणून मिळाले की नामाभिधान पिसा पिसा ऐसे तुम्हा. उगीन वाढावी महती म्हणून ऐसी केली कृती. तुम्ही साच गुरुमूर्ती लपून बसाया कारणे. परिविचारवंत जे ज्ञानी ते तुम्हा लागी पाहुनी भ्रमा हात फळी देऊनी पाय तुमचे वंदितात. बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर नर भ्रमा ते सारून दूर शरण आले तुम्हाला.